राणी आणि फिटनेस या चॅनलवर परत एकदा तुमचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला उभ्या उभ्या एकदम सोपे सोपे व्यायाम देऊ राहिले. उभ्यानं तुम्ही पूर्ण शरीराचं वजन कमी करू शकता. तुमचं निघालेलं पोट आहे, सुटलेलं पोट आहे, जे शरीराच्या बाहेर निघालं आहे त्याला तुम्हाला कमी करायचं आहे. त्यातील जी चरबी आहे ती तुम्हाला पिघळवायची आहे आणि मग तुम्हाला पोट सपाट करायचं आहे. साईडचा जो फॅट आहे तो तुम्हाला कमी करायचा आहे. तर त्याच्यासाठी आज एकदम सोपे सोपे व्यायाम आणलेले मित्रांनो, आणि जे तुम्ही तुमच्या घरामध्ये आरामशीर करू शकता न खर्च करिता. हो मित्रांनो, न खर्च करता तुम्ही हे व्यायाम करा, म्हणजे बघा तुम्हाला नक्की तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. ती पण घरातली घरात, फक्त सकाळी उठून तुम्हाला हे व्यायाम करायचे. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. एक छोटीशी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, चॅनलवरती नवे आहात आणि एक्सरसाइजचा व्यायामाचा रिझल्ट भेटतोय तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो. तर पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं हे बघा, ह्या पद्धतीने गॅप घेतला पायांमध्ये आणि गॅप घेऊन काय करायचं आहे, हातांना तुम्हाला ह्या पद्धतीनं जाळी घालायची, लॉक करायचं आहे. उजव्या साईडला बघायचं आहे आणि फक्त इथपर्यंत खाली जायचं आहे, परत सरळ यायचं आहे, परत खाली जायचं आहे, परत सरळ यायचं आहे. आणि हा व्यायाम तुम्हाला एका साईडनं करायचा आहे 20-20 टाईम, 40चा हा सेट घ्या. हे बघा, हे जाळी घातली हातांना, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता डाव्या बाजूला सरळ हात घ्यायचे, परत खाली घेऊन जायचे, पायाला लावायचे, परत वरती यायचे. 40-40 टाईम करायचा आहे, 20-20चा सेट घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तुमचं साईडचं बी कंबर तुम्हाला कमी होणार आहे आणि तुमचं पुढचं जे पोट आहे ते पण मित्रांनो कमी होणार आहे. आता यातच मी तुम्हाला परत दुसरा व्यायाम उभ्यानंच देते. आता उभ्यानं दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं हे बघा, फक्त तुम्हाला उजव्या पायावरती आणि डाव्या पायावरती जाऊन हे बघा जमिनीला हात लावायचे फक्त या पद्धतीनं, या पद्धतीनं. गॅप तसंच पायांमध्ये जास्त घ्या आणि थोडंसं वाकायचं आहे, जास्त वाकायचं नाही आहे, थोडंसं वाकून तुम्हाला फक्त हे बघा हाताला समोर घ्यायचं आहे, जमिनीला हात लावायचे, परत वरती यायचं आहे.
30चा सेट घ्यायचा आहे, 15-15चे दोन दोन्ही साईडनं करायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. तुमच्या बेंबीच्या खालची जी चरबी ना तो कमी करणारा हा व्यायाम आहे. परत तुमच्या मांड्या जर जास्त हेवी होत चालल्या असतील ना त्यांना पण कमी करायचा हा व्यायाम आहे मित्रांनो. ते पण घरातली घरातच आहे. आता हे बघा, आता काय करायचं आहे तुम्हाला आहे ना, सरळ उभं राहायचं आहे, पायाला परत पुढे घेऊन यायचं, मागं घेऊन जायचं, परत पुढे घेऊन यायचं. खूप रिझल्ट देणार आहे. इथली पूर्ण चरबी तुमची कमी होऊन जाईल, मांड्यांची चरबी उभ्या उभ्याच कमी होऊन जाईल. आणि 40 टाईम घ्यायचं आहे, 20 डाव्या बाजूने, 20 उजव्या बाजूने. हे बघा, परत फिरून फक्त थोडं जास्त वरती घ्यायचं आहे, असं खालून खालूनच नाही घ्यायचं आहे, वरती आणायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता परत आपण उजव्या बाजूने करूया.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पुढचा व्यायाम देते. पायांना लांब घ्याय करायचं आहे आणि काय करायचं आहे, फक्त हे बघा या पद्धतीनं या पायावरून त्या पायाला तुम्हाला यायचं आहे. हे बघा या पद्धतीनं, या पद्धतीनं तुमचं कंबर असो, तुमचं पोट असो, ते हळूहळू हळू पूर्णपणे कमी करणारे हे व्यायाम आहे. आणि हे व्यायाम शक्यतो तुम्ही सकाळी सकाळी उठल्या उठल्या नक्की करण्याचा प्रयत्न करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मित्रांनो, हे व्यायाम सकाळी उठल्या उठल्या जर केले तर तुम्हाला नक्की रिझल्ट देणारे व्यायाम आहे आणि खूप म्हणजे खूप सोपे पण आहेत. परत 10चा सेट घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप सोपे व्यायाम आहे जे तुम्ही घरातले घरात आरामशीर करून कंबर असो, पोट असो, बेंबीच्या खालचे असो, मांडे असो, पूर्ण कमी करू शकता आणि त्याचबरोबर तुमच्या पूर्ण शरीराचं वजन कमी करणार आहे. नक्की करा, कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. चॅनलला सबस्क्राईब मात्र तेवढं नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.